शिरोळ तालुक्यात वाढता गांजा, नशेची व्यसनाधीनता, अवैध धंदे, खून आणि सावकारी याबाबत कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध धंदे जोमात. याबाबत उद्धव ठाकरे शिवसेना कोल्हापूर जिल्हा आणि शिरोळ तालुक्याच्या वतीनं आज कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांना अवैध व्यवसाय मुळासकट उपटून टाका आणि संबंधितांवर त्वरित कारवाई करावी असं निवेदन जिल्हाप्रमुख विजय देवणे, वैभव गुळे, रविकिरण इंगवले, संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं. शिरोळ तालुक्यात सध्या गांजा, ब्राऊन शुगर, गोळ्या आणि नशेच्या पदार्थांची अवैध विक्री आणि वितरण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. शिरोळ तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेमध्ये तीव्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. विशेषतः तरुण पिढी या व्यसनाच्या विळख्यात सापडत असून सामाजिक आणि मानसिक अधोगतीकडे झुकते. या व्यसनाधीनतेच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात 8 खून आणि 20हून अधिक खुनाचे प्रयत्न, हाणामाऱ्या, गुन्हेगारी टोळ्यांच्यामध्ये वाढ झाली आहे. अनेक निष्पाप युवकांचा बळी गेला आहे. त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. तसेच मटका, जुगार आणि इतर अवैध व्यवसाय करणाऱ्या शिरोळ तालुक्यात आपली मुळं खोलवर रुजवली असून त्याचे जाळं दानवाड ते खिद्रापूर, दत्तवाड ते शिरदवाड, शिवनाकवाडी ते अब्दुललाट ते कुरुंदवाड, नांदणी, निमशिरगाव, दानोळी, कवठेसार, कोथळी, जयसिंगपूर, उदगाव, अर्जुनवाड, चिंचवड, शिरटी, कनवाड, कुटवाड आणि नदीपलीकडील गणेशवाडी म्हणजेच कर्नाटक सीमावर्तीपर्यंत पसरली आहे. या अवैध धंद्यातून अनेक तरुण कर्जबाजारी झाले असून सावकारीच्या पाशात अडकत आहेत. परिणामी आत्महत्या करण्यास भाग पडत आहेत. दुसरीकडे सावकारीचा विळखा देखील शिरोळ तालुक्यात घट्ट होत चालला आहे. या अवैध सावकारांकडून गरीब शेतकरी आणि कामगार वर्गावर मोठ्या प्रमाणावर अन्याय होतोय. या सर्व गंभीर परिस्थितीमुळे तालुक्यातील सर्व पोलीस ठाण्यांना विशेष तपास पथकांच्या सहाय्यानं गांजा व नशेच्या पदार्थांवर कठोर कारवाईसाठी आदेश द्यावेत. अवैध मटका व जुगार केंद्रावर छापे मारून त्यांचं मुळापासून उच्चाटन करावं. सावकारी विरोधात ठोस पावले उचलून फौजदारी कारवाई करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन शिवसेना उबाठा शिरोळ तालुका यांच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुख यांना देण्यात आलं. यावेळी महिला जिल्हा संघटिका मंगल चव्हाण, उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, शिरोळ तालुका प्रमुख संजय अनुसे, कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, दयानंद मालवेकर, संतोष उर्फ पिंटू नरके, अमित कदम, राजश्री मालवेकर, शशिकला वाडेकर, विजय गायकवाड, सुनील कानडे, गणेश गवळी आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
तालुक्यातील सर्व शिवसैनिक घेऊन आम्ही SPना निवेदन देण्यासाठी आलो होतो. शिरोळ तालुक्यात 2 नंबर धंदेवाल्यांचा सुळसुळाट चालू आहे, तो कुठेतरी थांबावा यासाठी आम्ही SPना आज भेटलो. त्यांनी योग्य ती कारवाई करतो म्हणून सांगितले. आकडा, जुगार, गांजा, वेश्या व्यवसाय हे सर्व धंदे कुरुंदवाड पोलीस स्टेशन हद्दीत, शिरोळ हद्दीत सुरू आहेत, राजरोसपणे सुरू आहेत आणि 2 नंबरवाल्यांची गुंडागिरी वाढलेली आहे. त्याला कुठेतरी आळा बसावा, तरुण पिढी कुठेतरी बर्बाद होऊ नये. जी नशेच्या नादाला लागली आहे ती तरुण पिढी एक संपत चालली आहे. एक मध्ये गॅप पडणार आहे त्या तरुण पिढीमध्ये, तो गॅप पडू नये, आपल्या मुलांच्यावर चांगले संस्कार व्हावेत यासाठी शिवसेना आग्रही आहे. त्यामुळे शिवसेना इथं निवेदन दिलंय, पण 15 दिवसात जर साहेबांनी कोणती कारवाई केली नाही तर शिवसेनेच्या पद्धतीनं तिन्ही पोलीस स्टेशनवर आम्ही मोर्चे काढून आंदोलन करू, एवढे मी सांगू.